नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापूर महानगरपालिकेचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प ओल्या कचऱ्यातून बायोगॅस निर्मिती आणि त्यापासून विद्युत निर्मिती प्रकल्पातून प्रत्यक्ष वीज निर्मिती सुरू. कोल्हापूर शहरातून प्रतिदिवस सरासरी 280 ते 300 टन कचरा संकलित केला जातो. या कचऱ्यापैकी सरासरी 100 ते 120 टन ओला कचरा संकलित केला जातो. सदर ओला कचरा भाजी मार्केट, हॉस्टेल वेस्ट तसेच घरगुती ओला कचरा या घटकांपासून संकलित करून तो कसबा बावडा झूम कचरा प्रक्रिया प्रकल्प इथं संकलित केला जातो. या ठिकाणी महानगरपालिकेचे एकूण दोन बायोगॅस प्रकल्प आहेत. 30 TPD biogas प्रकल्प हा 2019मध्ये बांधण्यात आला होता. आता स्वच्छ भारत मिशन 2 अंतर्गत आणखी एक 20 TPD biogas प्रक्रिया प्रकल्प सन 2025मध्ये नव्याने सुरू करण्यात आला आहे. दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी माननीय पालकमंत्री महोदय कोल्हापूर श्री प्रकाश आबिटकर साहेब, माननीय आमदार राजेश क्षीरसागर, माननीय आमदार अमल महाडिक साहेब यांच्या हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटन झालं होतं. या प्रकल्पापासून आता प्रत्यक्ष वीज निर्मिती प्रक्रिया सुरू झाली असून या वीज निर्मितीपासून पहिल्या टप्प्यात 20 TPD प्रकल्पावरील कन्व्हेअर बेल्ट व इतर यंत्रसामुग्री तसेच झूम कचरा प्रक्रिया प्रकल्पावरील पथदिवे यांना पहिल्या टप्प्यात विद्युत पुरवठा करण्यात आलाय. पुढील टप्प्यात झूम कचरा प्रक्रिया प्रकल्पावरील सर्व विद्युत यंत्रसामग्री ज्या मोटर्स 35 हॉर्स पॉवरपेक्षा कमी क्षमतेच्या आहेत, त्या सर्व मोटर्स या वीज निर्मिती प्रकल्पापासून कार्यरत केल्या जाणार आहेत. त्यामुळे भविष्यात कालावधीत केवळ प्रकल्पावरील वीज वापरण्यासाठी एक वर्षाकरिता येणारा साधारण 60 ते 70 लाख रुपये खर्चाची बचत होणार आहे. तसेच भविष्य कालावधीत या दोन्ही प्रकल्पांमधून निर्माण होणाऱ्या बायोगॅसमधून कॉम्प्रेस्ड CNG प्रकल्प उभारण्यात येणार असून त्यामुळे महापालिकेला प्रतिवर्षी अंदाजे 3 ते 4 कोटी इतक्या खर्चाची बचत होणार आहे. माननीय प्रशासक महोदय, माननीय अतिरिक्त आयुक्त, माननीय उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकल्पावर श्री कृष्णा पाटील, सहाय्यक आयुक्त यांनी काम पाहिलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.